बघता बघता आम्ही शिर्डीमध्ये पोहोचलो आणि रात्रीचे 2 वाजले होते. 1 जानेवारी असल्यामुळे मंदिर पूर्ण रात्रभर चालू होतं. शिर्डीमध्ये गेलो आणि दर्शनाला नाही जाणार असं कधी होईल का, म्हणून आम्ही बाबांच्या दर्शनासाठी निघालो. परंतु तिथे एवढी गर्दी होती की दर्शन घेणं शक्य झालं नाही. आम्ही मुख दर्शन घेऊन 4च्या सुमारास भीमाशंकरला जायला निघालो. आणि बघता बघता सकाळचे 8 वाजले होते.
पण त्याच्यात काय दिसत पण नाही ना, आपले ते दिसलं पाहिजे का नको?
कसा दिसत रे आता तेच बघत नाही तर त्याची काय
झेरॉक्स काढायला लावल्यात.
त्याला असं वाटतं का फोटो काढतो तर समजत नाही काय.
अपुरे याच्यात तुला हे याच्यात आपण हे याच्यात
त्याचा अभ्यास आहे का? मगाशी हॉटेल मध्ये
फोटो काढा झिरो लागला काढाय.
डोलं बघ, डोलं बघ, डोलं बघ. ह्यो पाय कसा शाकाला आमचा बाय शाकाला कसा फोटो काढतो. म्हणजे इथे पर्यटन स्थळ आहेत बघा. पन्हाळगड आहे, माळशेज घाट आहे, रंधा फॉल, भंडारदरा, ते फलक वगैरे लावले आहेत. ते पर्यटन स्थळ या रोडला भरपूर आहेत. तर आजचा आपला टार्गेट आहे भीमाशंकर. 8 वाजले. त्या मागचं हॉटेल, ते आपण आता मस्तपैकी नाश्ता केला. शिर्डीवर हा डायरेक्ट संगमनेर रोड, त्या रोडला आता आम्ही आहे. आणि पुढे बघू आता 1-1.5 तासाचं रनिंग असेल. आम्ही फास्ट नाही जाणार, स्लो स्लोली जाणार आहे. तर आता भेटूया आपल्या भीमाशंकरला. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
मोटर
आतमध्ये मोटर आहे.
मोटर लावले, त्यातून पाणी हे मधले इथं सोडले.
बॅग.
मधले इथून त्या डायरेक्ट तिथे निघते.
बॅग.
तिथून मग ते असा तिथं, तिथून इथं, तिथून तिथं, मग खाली.
बॅग. बॅग पार्ट आहे तिथे. हे काय चाललाय?
तुझं आहे मस्त.
किती रुपये रे पार्किंग?
त्यांनी काय पैसे दिलं पण नाही.
तर आम्ही इथं थोडासा धंदा करू. तर आम्हाला आता पुढे जायचं, तर आमचे पैसे नाही आहे. तर इथं आता याला बसवलाय, तर ह्यो थोडासा धंदा करेल, पेट्रोल पेट्रोल टाकेल, आम्ही पुढे जाऊ. तर पैसे देणार.
काय गेली काय गेल.
तर मित्रांनो, इथं ऊन पक्का आहे. एक ठिकाणी थांबलोय. शिर्डीवरनं आम्ही 4:30 वाजता सकाळी निघालो होतो आणि आता वाजले 12:30. लांबच आहे. आता आम्ही भीमाशंकरला म्हणजे थोड्या वेळात जाणारच आहे. एका ठिकाणी आम्ही थांबलोय, एक माल आहे आणि मालाच्या ठिकाणी थांबलोय. इकडचा रस्ता आहे ना मित्रांनो, खूप म्हणजे खूपच बारीक आहे. तर आम्ही आता बसलो इथं आणि हा रस्ता बघा किती लहान आहे. हा इकडचा रस्ता. सगळ्यात जास्त कार इथं आहेत. तिकडे आमच्या गाड्या लावलेल्या आहेत.
थम्सअप पिऊ नका, मराल लवकर.
थम्सअप नाही रे, ते काला पाणी चांगला असतं.
अरे किती अल्कोहोल त्याच्यात असते, काय किती बेकार आहे त्या Thums Up.
हा. पातळ असतं ना रे ते थम्सअप.
की हाडा तुमची ठिसूळ करून टाकते.
अरे तवा त्या माझा हाड ना ठिसूळ जसा.
पाणी प्या, दूध प्या, दही प्या, ताक प्या, लस्सी प्या.
ताक प्या.
ठीक आहे, आहार सारखा असा काहीतरी भेटेल, असं काहीतरी खात जा तुम्ही.
बरोबर आहे.
हे तुम्ही कुरकुरे कुरकुरे खाता, हे काय कामाचा नाही आहे.
फायनली आपण पोहोचलोय भीमाशंकरला. गर्दी बघा. रांगत आहे ना, किती गर्दी आहे पुन्हा.
हो, हो, फार गर्दी आहे.
खतरनाक गर्दी
5 किलोमीटर वरनं लोक चालत येतात.
हो.
आमचं नशीब एवढं, आम्ही बाईक आणली म्हणून आम्ही डायरेक्ट इथे पोहोचलोय.
आणि
नाहीतर ज्यांनी फोर व्हीलर आणले ते डायरेक्ट 5 किलोमीटरवर पार्किंग आहे त्यांची.
गाडी ठेवायला जागा नाही एवढी.
गाडी ठेवायला जागा नाही.
खतरनाक. कारण पहिलाच दिवस आहे जानेवारीचा, म्हणून एवढी गर्दी असेल.
आपण आता मंदिराच्याकडे तिकडे जातोय. अजून रांग दाखवतो तुम्हाला.
तुम्ही बघू शकता. आता बघा किती आम्ही तरी आता जवळजवळ किती आपला मीटर झाला असेल?
झाला ना तरी पण 2 किलोमीटर असेल, 2-3 किलोमीटर, म्हणजे तो चढावच लागला आपल्याला.
ही रांग लागली.
हा, ही जवळजवळ 1 किलोमीटर, 1 किलोमीटर वरती रांगच होती. आणि अजून तुम्हाला दाखवतो, ही रांगच आहे.
खाने का फले मीठा फल.
आहे ना विना खतरनाक गर्दी.
खतरनाक हो.
अजून आता आम्ही आतमध्ये गेलो तरी पण एवढी गर्दी.
अजून भरपूर लांब आहे.
फायनल आपण मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आलो आणि बहुतेक आम्हाला मुख दर्शनच घ्यायला लागेल, कारण रांगेमध्ये जाऊन दर्शन घेणं शक्य नाही. इकडे दुकानं वगैरे आहे तिथे, तिथे काय घेऊ शकता तुम्ही, प्रसाद वगैरे सगळं. पण ही जी रांग आहे ही फारच मोठी आहे रांग आहे. फायनली मंदिराच्या बाहेर निघालो इकडनं. आतमध्ये तर एवढी रांग आहे की आपण जायला मुश्किल आहे.
फोटो पण घेऊ शकतो.
त्याचा कलच दर्शनच घ्यायला लागेल, कारण एवढे पॉसिबल नाही आतमध्ये जाऊन एवढे रांगेमध्ये राहून दर्शन घेणं. ऍक्च्युली हा गाभारा होता मागचा, त्या तिकडने आपण घुसलो होतो. जवळजवळ अर्धा किलोमीटर आतमध्ये असेल. तिकडनं एवढी गर्दी तुम्ही बघितली होती. पार करून आता आपण गर्दीतून बाहेर निघालो.
याला एक कॅमेरा घेऊन जा तुमच्या ग्रामपंचायत.
नाही, तिकडे पुढं पुढं पुढं. नाही नाही, अरे खाली खुंड्यात चल पुढं चल.
अरे दिसल ना.
अरे गणा तो कलच आहे ना.
अरे कलश दिसला ना रे.
ती बघ ती भाऊ
काय काय
दिसतो का?
बघ तिकडे दिसल तर.
हात कर ना त्याला, आवाज तर दिलाय त्याला.
कलश दिसतो का कलश?
ए, नाही, ते कारची तिकडे आहे ना, पाहिजे होता ना इकडे तो. हे या मंदिरचा वरचा आहे तो कश.
हा मग बस झाला.
या मंदिराचा वरचा त्या तिकडून कलश तो बघ.
बस झाला कलश.
हे वर
मंदिराचा वरचा भाग आहे.
ए महादेवा पाव रे पाव आम्हाला.
आम्हाला पावलाच का पहिला ही.
अरे मग ह्यो रस्ता डायरेक्ट आहे भाऊ.
होय भावा. ते बघ, तुझं मंदिर कोरलेलं दिसतं ना.
कलश दाखवतो कारण आता आपल्याला आतमध्ये काय भेटला नाही.
काय ना वरती ये मग.
तुम्ही गाड्या लावल्यात कुठं?
भीमाशंकर परिसर. हे ते तिकडनं
हे गुन्हा याला सांगू या पडल पीठ.
या तिकडनं जे गाभारा. मित्रांनो खरं सांगू का, महाशिवरात्रीमध्ये एवढी गर्दी नसते ना, तेवढी गर्दी आज 1 तारखेला आहे, 1 जानेवारी. खतरनाक जबरदस्त गर्दी आहे. तरी पण मित्रांनो मला जे दाखवायचं होतं ना ते मी दाखवू नाही शकलो, कारण मला मंदिर दाखवायचं होतं. त्याच्या कारण ती एवढी गर्दी होती ना, त्याच्यामुळे काय मला काय पुढचा दाखवतच नाही आला.